हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. बाहेर बसली हो मी आताच आईपासनं. अयो भिताकडे टेकून बसते, रातभर झोप नाही मला भाऊ बहिणींना. इकडे पिंकी बसली आहे, दिसा नाही असं दिसतंय.
पूजा इकडं तोंड करून बसल्या.
ह्याच्यात जेवण आलं होतं कशात, दवाखान्यात
दवाखान्यातले जेवण.
एका पेशंटचं जेवण भेटतं आलं होतं. ती तुम्हाला सांगते, आमच्या इथे एक शेजारी मावशी आहे, त्या मावशीनं डबा आणला होता. मग तिनं काय माझं तर कारळाची चटणी चपाती दिली होती. मग त्यातली मी अर्धी चपाती खाल्ली आणि कारळाची चटणी खाल्ली. आणि एका पेशंटचं जेवण होतं ते आणलं होतं. मग आता पिंकी तुम्हाला सांगते लेकरूवाळी आहे, मग आणलं मी त्यांना घेतलं होतं जेवण. पिंकीला म्हणलं खा, खाल्लं राजाला पिंकीला. पिंकी हां.
हम्म. खाल्ले की दोघांनी ते पण डब्या इथं ठेवते. बरं
तर बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तुम्हाला काय वाटतं का, तुम्ही इतक्या लहान लेकरू घेऊन आला इथं दवाखान्यात. तर भाऊ बहिणीनं बरोबर आहे तुमचं, काय चुकत नाही. पण सध्याची परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगते आई काय एकटीला आवरत नाही मला. आणि दवाखान्यामध्ये तुम्हाला सांगते जास्त पुरुषाला येऊ देत नाही, दवाखान्यात जास्त गड्या माणसाला येऊ देत नाही ती. म्हणून मला न म्हणजे आईचं म्हणजे असं झालं की तुम्हाला सांगते सगळं कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की अशा काही गोष्टी घडतेल्या, पण ते घडल्या बरं का. नको घडायला होत्या पण आता घडल्या, तर काय करायचं, नशिबाचा भोग असतो, हे भोगावाच लागतो. पोरगा तर खेळत खेळत झोपलं बघा काय इकडं. पिंकीला मी काय म्हणते, पिंकीला मी म्हटलं की आता पूनमताई आहे का नाही, पूनमताई बी चाललेली आहे आता तिच्या घरी. दाजीन ते आलं होतं, दोघं जण चालले ते आता ते दोघं पण घरी. तर तिला म्हणलं जा तू घरी पूनमताईच्या तिकडं. ती पण म्हणते चल म्हणून लेकरं घेऊन नको इथं राहू, कारण की पेशंट कसले पण असं इन्फेक्शन हे होतं. पण सध्याची परिस्थिती अशी आहे की तुम्हाला सांगते आईला तर दोन तीन माणसं लागतात, असा विषय होतोय. तिथं माझं पडलं कोण राजू आणि मी, मी राजू आणि मी तिथं थांबलो. आणि जास्त तर तिथं पुरुषांना काय एंट्री, आता कसं आहे लेडीजला लघवीला आलं, कुठं बाथरूमला आलं, हे झालं ते झालं, तर आता आईचं किती केलं तर जाग्यावरती, मग ते मला काही एकटीला हँडल होत नाही, धरायला येत नाही मला एकटीला, असा विषय होतोय. मग तिचं उगाच हाल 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 होते ते. तसं पण तुम्हाला सांगते रात्री तुला तुम्हाला सांगते तिच्या आत्म्याला न पाणी न जेवण असा विषय झाला. रात्रभर तिला झोप पण नाही आली, ती पण नाही झोपत तर मी पण नाही. जशी आई तुम्हाला सांगते दवाखान्यात आहे, मला वाटतं की मी दोन दिवस तिकडं माझ्या तिकडे गेली होती, घरातला पसारा म्हणजे घराचं काम चाललं होतं, पसारा पडला होता घरात, ते पसारा गेले काढायला. तसं दोन दिवस मी तुम्हाला सांगते झोपली होती जरा, म्हणजे विश्रांती घेतली होती. पण आई जशी दवाखान्यात तसं माझ्या पण आत्म्याला काही झोप नाही.
मी अशीच जागी असते, रात्रभर जागी असते. आणि तर तुम्हाला सांगते, खोकला आला ना मला इतका खोकला वाढ इतका खोकला येतो इतका खोकला येतो ना, मग असं वाटतं की आपल्यामुळं आहे ना अनेक पेशंटला आपल्यामुळं त्रास नको, त्यामुळे मग मी झोपतच नाही. मी आहे ना सारखी जाते आणि तोंड धुवून येते, सारखं जाते आणि तोंड धुवून येते, जेणेकरून मला झोप नाही लागली पाहिजे असे आहे ना. तर आता काय माझी जे बहिणींचं म्हणणं आहे का नाही की म्हणजे पोरगं झालं किती आता तीन चार महिन्याचं, चार महिन्याचं आहे, चौथा चालू आहे, की तुम्ही चार महिन्याच्या लेकराचं कशाला हाल करताय असं तसं.
चौथा चालू.
तर भाऊ बहीण काय कुणाला हवस नसते येत, हवस येते का कुणाला हाल करायला?
काही अन्ननलिका सुद्धा आटली तोंडाची.
बघू वाटा नाही तर मला हाल खरं सांगायला तर बघू वाटा नाही, माझी कॅपॅसिटी पण नाही ती बघण्याची. आणि मी थांबले ना माझं जास्त खर्च करण होतं या, पण माझ्या शिवर आणि त्या राजू शिवर तर तुम्हाला सांगते, माझ्या शिवर तर तिथं आईपाशी थांबणार कोणी नाही, एवढी गॅरंटी. कारण की पिंकीची डिलिव्हरी झाली, पिंकी काय थांबू शकत नाही, संध्याकाळचं काय तिथं गडी माणूस थांबत थांबत नाही, पूनम ताई तर ते काय थांबू शकत नाही. तुम्हाला सांगते तिचं पण दुखतं, तिथं राज निघाली घरी, राहिली कोण मग मी. आणि माझ्या शिवर मग तुम्हाला सांगते हँडल मला सगळं करावं लागतं, त्यामुळं मला तर इतकी कणकणी आले, मी तरी माझा स्व माझा स्वतःचाच पाय तुम्हाला सांगते माझा हलाना झालाय पाय, इतका मला पण त्रास व्हायला लागलाय, सर्दी खोकल्याचं दुखून आलं या. आणि त्यात तुम्हाला सांगते भरपूर आता काल आईचा एम आर I हे कळ कळला रिपोर्ट. काय सांगावं तुम्हाला काय नाही सांगावं, जास्त म्हणजे नाही ह्या विषयावर तुम्ही बोलणार बरं का. कंबर हापाकले माझी, कंबर हाला कंबर हापाकली. आता तुम्हाला सांगते पिंकीच्या टायमाला पण मी असे दवाखान्यात होती तेव्हा पण माझी कंबर हापाकली होती, त्यावेळेस मला अशी मानसिक पाळी आली होती. आता पण माझ्या आईच्या वेळेस असंच झालेलं आहे. तर आता माझ्या स्वतःचं हाल इतकं होणार आहेत ना मी सांगू शकत नाही, इतकं माझं हाल होणार आहे. तर मी हाल सहन बी करते, कशासाठी सहन करायचं माहिती आहे का? मी एकटी सहन करत नाही, चार महिन्याच्या पोरापासून सगळे हाल सहन करतात. कशासाठी? फक्त आणि फक्त आईसाठी. कारण की आपल्याला लवकरच्या लवकर आईचं ट्रीटमेंट घेऊन तिला बरं करायचं आहे. कारण की ह्या गोष्टीचं सगळं वेळच झालं ना तरच ते सगळं तिचं यंत्रणा आहे ही जाग्यावर येणार आहे. नाहीतर तुम्हाला सांगते कसं असतं भावा बहिणी, जिंदगीतला माणूस उठल्यानंतर ना त्या जगण्याला म्हणजे त्या असं माणसाला वाटतं की ह्या जगण्यात आपल्या अर्थ काय नाही. त्यामुळे ह्या गोष्टीचं तिला टेन्शन द्यायचं नाही. त्यामुळे होता होईल एवढं आपल्याला त्रास होतो आणि असं नाही की आपल्याला त्रास होतोय, त्रास तिला पण होतोय, त्रास आपल्यापेक्षा जास्त ती सहन करते. या सारखं ती इंजेक्शन येते, ती खूप असतं, ती साखर चेक करते, ती सलाईनमधून इंजेक्शन सोडायला लागल्यावर ती वरडते, इतकं हाल. आणि तिथं आहे ना कंटिन्यूली मी आहे, कंटिन्यू मी असल्यामुळं आहे ना मला ते माझ्या डोळ्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी घडते त्या, तरी पण मला लय मनाला वाईट वाटते लय, पण मी करू काय शकत नाही. मी फक्त एक मानसिक आधार देऊ शकते, दुसरं काय करू शकत नाही. तर भावा बहीण हां
बरं मी वरून येऊ का पोराला घेऊन? पोराला घेऊन येऊ का?
झोपले तर
कुठं
त्याला चडी आणते बाथरूम
काय म्हणते?
चडी आणते हो त्याला वरून आत त्यांच्यापासून.
हा लवकर ये, म्हणजे मी तिथं जाते, मग तुम्ही दोघं बसा इथं.
ते आहे तर सकाळी
हा मग थांब, आपण दोघी नाही दोघी जाऊ.
पाच दहा मिनिटांनी येते हो.
थांब, राजा इथं बसली बा, मला आईपाशी जाऊ दे.
अहो ते आहे तर तोवर मी जाऊन येते हो, तोवर तुम्ही बी आहे येतो पोरापाशी,
अगं आपण दोघी जाऊ. हा म्हणजे ती या राजाला लाव, मग मी येते असं. हा राजाला हे कर पाठवून दे, मग मी जाते.
तोवर माझा
तर असं त्या भावा बहिणींना तर तुम्हाला सांगते लवकर ये बरं का, त्याला लवकर पाठवून दे. तर तुम्हाला सांगते इकडं बघा झोपलाय, मी बसले इकडं. पूनम ताई मायरीनं दाजी गेले होते तिकडं जेवण करायला, तिकडंच आहे ती. आता मी खाल्लं होतं, मला दिलेलं ते. तर राहिल्या विषय पैसे, पैशाचं तुम्हाला खरंच सांगते, पैसे एक रुपया माणसात तर जवळ नाही, पण ही मागचा मोरचा विचार न करता आपण दवाखान्यात आणलेला आहे, कारण की दवाखान्याची सध्या तिला पुरेपूर गरज आहे, त्यामुळे आपण दवाखान्यात आणलेलं आहे. आता तुम्हाला सांगते स्कॅनर झालं, फोनपे नंबर झालं, हे पैशासाठी टाकलं आहे, बरोबर आहे का? तर मी अजून मी तुम्हाला काय सांगते, ज्याची इच्छा असेल त्यांनी मदत करा, ज्याची इच्छा आहे त्यांना मदत करू नका. पण ह्या वेळेत तर आहे का नाही वाईट बोलू नका किंवा वाईट बोलून असं कुणाचं खच्चीकरण करून घेऊ करू नका, कारण की सध्याची परीक्षा ती सध्याची परिस्थिती आहे ना, ती खच्ची करून घेण्याची पण नाही आणि तुम्हाला सांगते टेन्शन घेण्याची पण नाही. असतानाच एवढं टेन्शन डोक्याला आहे ना, ह्यातून आपल्याला फक्त बाहेर निघायचं आहे. आता होईल एवढं तुम्ही आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करा भावा बहिणींना, याने करून की ते म्हणतात काय दवा आणि दुवा पण कामाला आला पाहिजे. माझ्यासुद्धा किती म्हणजे असं पाय पूर्ण मला असं हे झाल्यासारखं होतं. काय ती अवतरण हे ते. मी तर हाय अशी तुम्हाला सांगते, काल आंघोळ केली होती, हाय अशी आली, हाय अशी केस घेऊन माझी इथं सगळे. सध्याची आपली वेळ ते नाही, आपल्यावर वेळ दुसरीच आहे, त्यातून फक्त आपल्याला बाहेर निघायचं आहे. आता वाईट वाटून स्वतः खर्च करून करून घेऊन काय करायचं भावा बहिणींनो सांगा. वेळ ही प्रत्येकावरच येते आणि त्यातून मार्ग पण निघतो. आणि ती मला आहे ना माझ्या डोळ्यासमोर तुम्हाला सांगते आईचा हाल होतात, मला खरंच मला बघू वाटा नाही अहो, पण माझा न इलाज आहे, कारण की मला आईपाशी थांबावं लागतं आणि मला ती मी बघू शकत नाही, पण न इलाज आणि मला ती बघावं लागतंय. तिला ती इंजेक्शन सोडताना तिचं ती हाल.
काय गोष्टी काय भावना आहेत ते आपण जास्त व्यक्त करू शकत नाही, पण असू दे चला, आल्या दिवसांना पाठण देत राहायची आणि होता होईल तर प्रयत्न करणार, प्रयत्नाला यश येणार, यश यावं तुमच्या आशीर्वादाने भावा बहिणींना. चला मग आता जाते मी आईपाशी. आताच मी आईपासून इथं बाहेर आले होते, बसले होते थोड्या वेळ, आईपाशीच होते मी सकाळपासून, पण आईपाशीच होती, रात्रीची पण आईपाशी मीच असते. मग रात्रभर तिच्या उशा असं पायथ्याला बसते मी, तिला पण झोप येत नाही, पण तशीच मी तिला म्हणते की तू झोप, आराम कर, आराम कर. मग मी तशीच जागी राहते. माझा पूर्ण चेहरा सुजलेला आहे. असू दे, आपल्याला होईल थोडा दिवस त्रास होईल, पण तिचं आयुष्य चांगलं होईल तुमच्या आशीर्वादानं. तर मी अजून सांगते, ज्याची इच्छा असेल त्याने प पैशाची मदत करा, ज्याची इच्छा नसेल त्याने करू नका. पण वाईट वक्ता काय भावा बहिणीनं बोलून कुणाचं खच्चीकरण करू नका, एवढी अपेक्षा आहे माझी तुमच्याकडं.